नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेला घरातल्या लक्ष्मीने करावे हे 10 काम. घरातील जी स्त्री आहे तिने हे 10 काम केले तर लक्ष्मीची कृपा नक्कीच मिळते. अक्षय तृतीयेला अनेक शुभ उपाय केले जातात. अशात आम्ही आपल्याला केवळ 10 असे उपाय सांगत आहोत जे घरातील स्त्रीने केल्याने आपल्या घरात मध्ये अपार सुख, सौभाग्य, धन संपत्तीचे आगमन होते. उपाय जाणून घेऊया. उपाय नंबर 1, अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीच्या मूर्तीवर सौभाग्याची सामुग्री अर्पित करा. म्हणजे तुम्ही देवी लक्ष्मीच्या मूर्तीवर हळदी, कुंकू, बांगड्या, गजरा, हार असं सौभाग्याचे जे अलंकार आहेत ते अर्पित करायचे आहे. 2, अक्षय तृतीयेला घरातील देवघरात देवी लक्ष्मीच्या फोटो किंवा मूर्तीजवळ 11 गोमती चक्र ठेवावे. 3, देवी लक्ष्मीचे चांदीचे पावलं देवघरात ठेवावे व आणि अखंड दिवा लावावा. तुमच्या घरामध्ये आधी जे चांदीचे चरण असतील, देवी लक्ष्मीच्या ज्या पादुका असतील त्या देखील तुम्ही ठेवू शकता आणि नसतील तर तुम्ही विकत देखील आणू शकतात. 4, दक्षिणावर्ती शंखात पाणी भरून प्रभू विष्णूंना अभिषेक करावे आणि सोबतच दूध दही अर्पित करावे. या दिवशी भगवान विष्णूंचा अभिषेक केल्याने आपल्याला अक्षय पुण्य मिळते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाला देखील तुम्ही अभिषेक करायचा आहे. 5, गरिबांना पात्र, अन्न, धन, वस्त्र इतर दान करावे. तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही गरिबांना दान करायचे आहे. 6, देवी लक्ष्मीला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी तांदळाची खीर बनवावी आणि ती देवी लक्ष्मीला नैवेद्य म्हणून दाखवावी. 7, देवी लक्ष्मीचे श्रीयंत्र घरात आणावे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल आणि तुम्हाला ते घ्यायचे असेल तर ते तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी घ्यायचे आहे. 8, चांदीच्या हत्ती आणून त्यावर केशर अर्पित करावे. जर तुमच्याकडे गजलक्ष्मी म्हणजे हत्तीच्या मूर्ती नसतील तर त्या तुम्ही चांदीच्या आणू शकतात. जर तुम्हाला चांदीच्या मूर्ती घ्यायच्या असतील तर त्या देखील तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी घेऊ शकतात. 9, लाखेच्या लाल, पिवळ्या, हिरव्या आणि निळ्या बांगड्या हातात घालाव्या. 10, चांदी जोडवी पूजेत ठेवून नंतर नणंद किंवा भाऊजाईला भेट द्यावी. म्हणजे तुम्ही चांदीचे जोडवे पूजेमध्ये ठेवायचे आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी आणि ते नंतर तुमच्या नंदेला किंवा भाऊजाईला तुम्ही भेट म्हणून द्यायचे आहे. तर हे स्त्रियांसाठी असे सोपे उपाय होते. तर जे तुम्हाला शक्य होतील ते तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्कीच करा, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न राहील आणि तुम्हाला पैशाची चणचण भासणार नाही. तर तुम्हाला उपाय आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.